नमस्कार मित्रांनो, ही घटना आहे तेरा जुलै दोन हजार पंचवीस रविवारची. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड हे अक्कलकोटच्या दौऱ्यावर होते. ते जेव्हा अक्कलकोटला पोहोचले तेव्हा भाजपचे प्रदेश चिटणीस दीपक काटे आणि त्यांचे साथीदारांनी प्रवीण गायकवाड, त्यांच्यासोबत डॉक्टर शेटे आणि संभाजीराजे यांच्यावर शाई फेकली, शिवीगाळ केली आणि मारहाण केली. शाई फेकणाऱ्यातल्या मुख्य आरोपीचे नाव दीपक काटे आहे. तो भाजपचा प्रदेश चिटणीस आहे आणि सोबत शिवधर्म फाउंडेशन हिंदुस्थान याचा अध्यक्षसुद्धा आहे. तिथे नक्की काय घडले, तुम्ही हे प्रवीण गायकवाड यांच्याच तोंडून ऐका.
निश्चित मी तेच सांगतोय की मी ज्यावेळेस अक्कलकोटला पोहोचलो, अपेक्षेप्रमाणे आमचं स्वागत करायला कुणीच नव्हतं. त्याच्यानंतर आम्हाला निरोप आले की जन्मेजय राजे भोसले कार्यक्रमा ठिकाणी पोहोचले, प्रत्यक्षात ते घरीच होते. नंतर काय झालं की आम्ही निघणार तेवढ्यात कळालं की ते घरीच आहेत. घरी असताना मग आम्ही बरोबर निघालो. बरोबर निघाल्यानंतर आम्ही प्रमुख पाहुणे तिघं होतो, डॉक्टर शेटे आणि मी आणि राजे. आम्ही तिघही सभागृहाकडे बरोबर चाललो होतो. फटाके वाजत होते, वाजंत्री होती. आता जन्मेजय राजे सभागृहात गेले, डॉक्टर शेटे सभागृहात गेले, माझ्यावर मात्र विषारी वंगण तेल हे टाकण्यात आलं आणि माझ्यावर हल्ला झाला. आता हल्ला झाल्यानंतर कार्यक्रमाच्या ठिकाणी निषेध नोंदवणं गरजेचं आहे. कार्यक्रम किमान थोडा वेळ थांबवणं गरजेचं होतं. कार्यक्रम पूर्ण झाला. अमोल राजे जे त्यांचे चिरंजीव आहेत त्यांनी विशेष काहीच दखल घेतलेली नाहीये. बरं, कार्यक्रम संपसपर्यंत आम्ही थांबलो, त्यांच्याच हॉटेलला थांबलो, त्यांच्याशी संवाद साधला, कारण ते तिथले प्रमुख आहे, नामवंत व्यक्ती आहेत, आदरणीय व्यक्ती आहेत, त्यांच्यासाठीच आणि माझ्या हस्ते त्यांचा सत्कार होता. असं असताना कुठलंही लक्ष आमच्याकडे न देता शेवटी आम्ही नाराजी व्यक्त करून त्यांच्याकडे किमान त्यांनी केस नोंदवावी, तर त्यांनी अजून केस नोंदवलेली नाही. मग माझे जे संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष आहे संभाजीराजे भोसले आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी जाऊन ती केस नोंदवली. तरीही जी कलम लावली पाहिजेत, रॉबरीची कलम लावली पाहिजे, कारण तिथं झटापटीमध्ये अनेक गोष्टी, गाड्या फोडल्या गेलेल्या आहेत, शस्त्र सापडलेली आहेत, विघातक शस्त्र सापडले, अशा प्रकारची कुठलीही कलम लावण्यात आली नाही. म्हणजे सहजपणे जामीन पोलीस स्टेशनला मिळेल. एक शाई टाकला आपण जे जसं म्हणतात तसं एक निषेधाचं कारण देऊन त्याला सोडण्याचा प्रयत्न होता. आता जन्मेजय राजे भोसले आणि त्यांचे सहकारी त्यांच्यासाठी सत्कार करून आणणारी एक शिक्षण संस्था सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते.
ही पूर्ण घटना निषेधार्ह आहे. भाजपचे अंधभक्त या घटनेबद्दल आनंद व्यक्त करत आहे, पण महाराष्ट्राचे दिग्गज नेते देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे या घटनेचा निषेध करत आहे. अकरा जुलै दोन हजार पंचवीसला महाराष्ट्रात जन सुरक्षा विधेयक मंजूर झाले. त्याच्या दोन दिवसांनी लगेच संभाजी ब्रिगेडच्या नेत्यांवर हल्ला झाला. हा हल्ला जाणून बुजून केला आहे का, असा संशय येत आहे.
कारण विधेयकात डावी विचारसरणीचे शहरी नक्षलवाद यांच्यावर कडक कारवाई व्हावी असे नमूद केले आहे. जेव्हा हे विधेयक विधानसभेत मंजूर झाले तेव्हा विरोधकांकडून ह्या विधेयकाला जास्त विरोध झाला नाही, पण जेव्हा जनतेतून विरोध उठायला लागला तेव्हा लोकांचे ध्यान हटवण्यासाठी संभाजी ब्रिगेडच्या नेत्यांवर हल्ला झाला आहे का असा प्रश्न उपस्थित आहे. आणि ज्यांनी गुन्हा केला आहे त्यांच्यावर अदाखलपत्र गुन्हा दाखल झाला आहे, म्हणजे त्यांना लवकर जामीन मिळू शकतो. हे सारं बघता प्रवीण गायकवाड जे बोलले आहे ते खरं आहे असंच वाटू लागले आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुम्ही तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा.